नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ननंदेच्या मानसिक छळाला कंटाळून एका एकतीस वर्षीय विवाहितेनं आपल्या सहा वर्षांच्या मुलासह इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. मृत महिला मयुरी शशिकांत देशमुख वय वर्ष एकतीस आणि तिचा मुलगा विष्णू शशिकांत देशमुख वय वर्ष सहा अशी आत्महत्या करणाऱ्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयुरीने आत्महत्येपूर्वी लिपस्टिकने लिहिलेली एक चिठ्ठी घटनास्थळी आढळून आली आहे. या चिठ्ठीत तिने आपल्या ननंदेच्या सततच्या त्रासाला कंटाळून हे पाऊल उचलत असल्याचं स्पष्ट केलं आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांनी मयुरीच्या पतीसह सासू आणि नणंद विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी एका विवाहितेनं आत्महत्या केलेली आहे टेरेसवरून उडी घेऊन आपल्या मुलासह. तिचं नाव आहे मयुरी शशिकांत देशमुख, वय एकतीस वर्ष आणि मुलाचं वय सहा वर्ष आहे. तर याच्यामध्ये ही मयुरी देशमुख तिच्या पतीबरोबर गेल्या दोन वर्षापासून आंबेगावच्या हद्दीमध्ये राहत होती, जिथं की त्यांना त्याच्या कार रेंटनं लावलेल्या होत्या आणि ही स्वतः नर्सरीमध्ये शिक्षिकेचं काम करत होती. आणि यावेळेला सुट्टीसाठी ते त्यांच्या गावी बुलढाण्याला, मूळचं एक कपल बुलढाण्याचं असल्यामुळे सुट्टीसाठी बुलढाण्याला गेलेलं होतं. तिथून परवा ती आपल्या भावाला बरोबर घेऊन पुण्याला परत आली आणि काल परत तिनं भावाला बोलवून घेतलं की माझं एक काम आहे, तू ये म्हणून. भाऊ जेव्हा तिथं आला त्यावेळेला घराला कुलूप होतं आणि त्यामुळे बाहेर भाऊ वाट पाहत होता, परंतु सेम टाइम त्याला एक आवाज आला म्हणून बाहेर जाऊन पाहिलं तर त्याच्याच बहिणीने टेरेसवरून उडी मारलेली होती मुलासह आपल्या. तर ह्याच्यामध्ये पोलिसांनी जेव्हा तपास केला, ते लॉक तोडून टेरेसवरती वगैरे गेले, त्यावेळेला तिथे एक वही मिळाली ज्याच्यामध्ये तिनं लिहिलेलं होतं की नंदेच्या छळाला कंटाळून हा निर्णय घेत आहे, अशी एक सुसाईड नोट मिळाली. त्या सुसाईड नोटवरून आम्ही बी एन एसच्या अंतर्गत एकशे आठ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन तीन पाच या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये तिच्या पतीला अटक केलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.